तुमची जर बाग असेल ना तर रोजच्या रोज आपल्याला काही कामं करायची बघा बागेमध्ये. तर सगळ्यात पहिलं काम म्हणजे झाडावर जे सुकलेले फुलं असतात ना ते दांड्यासह काढायचे. त्याच्यामुळं काय होतं, आपल्या झाडाची एनर्जी ते दांडे सुकवण्यापेक्षा नवीन वाढीकडे लागते. त्याच्यानंतर अशा वाळलेल्या काड्या वगैरे असतील ना त्या पण काढून टाकायच्या. खराब पानं असतील, पिवळे पानं असतील ते काढून टाकायची. त्याच्यानंतर आपण तुम्ही ह्या दिवसामध्ये कटिंग लावू शकता. तर ह्या शेवंतीचे मी सकाळीच बघा 4 कटिंग काढले आणि या ग्लासमध्ये असं वाळू आणि कोकोपीट भरलं त्यात लावले. आता या गुलाबाच्या झाडावर तुम्ही बघता पानं बघा पांढरे व्हायला सुरुवात झालेली, तर ही भुरी रोग आहे हा, तर त्याच्यावरती पण मला स्प्रे मारायचा. मग सदाफुलीचं झाड दिसलं मला, ते असे खूप एकच दांडी त्याची उंच गेलेली आहे, तर तो शेंडा मी काढला आणि याच्यापासून मी नवीन रोप तयार करणार आहे. ह्या दिवसामध्ये तुम्ही कुठल्याही झाडाचे कटिंग लावा, अगदी सहज रुजतात. गुलाबाचे सुकलेले फुलं पण काढून टाकले पाकळ्या गळण्याच्या आत, कारण त्या पाकळ्या पानावर पडून मग तिथे फंगस लागण्याची शक्यता असते, कारण आता सारखा पाऊस चालू असतो.